आज आपण आलो नाईटीच्या सेक्शनमध्ये. तर ट्यूब पॅकेजिंग सोबत तुम्हाला हे सर्व पीसेस 65 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळतं आणि लायक्रा मटेरियलमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे 16 kg रियॉनमध्ये तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतोय. इम्पोर्टेड फॅब्रिकवरती कलेक्शन राहणार आहे. आपण बघू शकता प्रोशन कॉटन, तुम्हाला जर कॅम्ब्रिक आणि कॅम्ब्रिक कॉटनवरती तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतोय आणि टाईड फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आज आपण आलो नाईटीच्या सेक्शनमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता नाईटीची आजची जी खास व्हरायटी जी होणार आहे या वीकमध्ये जे लॉन्च झालेले आहेत, तर जसं विंटरचा सीझन येतो त्यासाठी नाईटीची खूप जास्त डिमांड असते. तर मित्रांनो, आजची जी डिझाईन जे आमच्या म्हणजे की जे तुमच्यासाठी स्पेशली डिझाईन्स तयार केलेली आहे ती सर्व व्हरायटी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही इथे सॅम्पल पीसेस इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला अजित झोनच्या लोगोसोबत अट्रॅक्टिव्ह पॅकेजिंग सोबत तुम्हाला हे सर्व पीसेस इथे बघायला मिळतं. डिझाईन अनलिमिटेड आहे, फक्त या पूर्ण एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नसतं मित्रांनो. तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण व्हरायटी तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर जसं आपला पहिला सॅम्पल इथे तुम्ही बघू शकता पूर्ण 65 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळतं आणि लायक्रा मटेरियलमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळतं. सेट टू सेट तुम्हाला प्रोव्हाइड करावं लागणार आहे मित्रांनो. तर अशी अनलिमिटेड व्हरायटी तुम्हाला सेट टू सेट बाय करायची असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ही सर्व व्हरायटी जसे फॅब्रिक डिटेल्सही तुम्हाला पाहिजे असेल किंवा जर तुम्हाला नाईट ड्रेसेसमध्ये सुद्धा कलेक्शन पाहिजे असेल, फॅन्सी तुम्हाला बेडरूम आयटम सुद्धा कलेक्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. पहिला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता 16 kg रियॉनमध्ये तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतोय. पूर्ण कफ्तान पॅटर्नमध्ये ॲडजस्टेबल, तुम्ही तुमच्या स्वतःच्या पद्धतीने ॲडजस्ट करू शकता. आणि यात जर सॅम्पल पीसेसची आणि पीसेसची गोष्ट करू तर यात फक्त तुम्हाला 3-3 4-4 पीसेसचे तुम्हाला बाय करावे लागणार आहे. नेक्स्ट आपला सॅम्पल इथे बघू शकता इम्पोर्टेड फॅब्रिकवरती कलेक्शन राहणार आहे आणि साईज तुम्हाला यात पूर्ण XXL पर्यंतची साईज तुम्हाला M to XXL पर्यंतची साईज तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाते. फॅब्रिकची गोष्ट करतो एकदम स्मूथ फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातं फ्रेंड्स. आणि अशी जर अनलिमिटेड व्हरायटी पाहिजे असेल तुम्हाला, जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. प्लस तुम्ही जर कधी कदाचित सुरतला येत असेल तर तुम्हाला तीही ही सर्व व्हरायटी तुम्हाला सुरतमध्ये आल्यानंतरही तुम्ही बाय करू शकता. अजित झोनला एकदा भेट देऊ शकता. तर केव्हा पण तुम्ही सुरतमध्ये येत असाल तर ही सर्व व्हरायटीमध्ये तुम्हाला पूर्ण टॅगसोबत प्राइस तुम्हाला मेन्शन असणार आहे, तुम्ही त्यात बघू शकता. तर इथे पण आपला सॅम्पल बघू शकता प्रोशन कॉटन. तुम्हाला जर cambric cotton, प्रोशन cotton, rayon, Indo कॉटनमध्ये सुद्धा व्हरायटी पाहिजे असेल, होजरीमध्ये पाहिजे असेल किंवा जर तुम्ही जर सर्वात जास्त जर अल्फाईनमध्ये सुद्धा कमी बजेटमध्ये अल्फाईनमध्ये सुद्धा जर तुम्ही NIGHTY सिलेक्शन करत असाल किंवा कलेक्शन शोधत असाल तर तुम्हाला होलसेल रेटमध्ये अजित झोन प्रोव्हाइड करून देते, ते पण होलसेल रेटमध्ये, एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता आपला जो सॅम्पल आहे एक एकदम फॅन्सी गाऊन आहे.
NIGHTY आहे पण त्याला एकदम फॅन्सी गाऊनचा लुक दिलेला आहे, जेणेकरून त्याचा एकदम लुक छान येतो. आणि याची गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला 18 kg रियॉनमध्ये तुम्हाला फॅब्रिकमध्ये एकदम अट्रॅक्टिव्ह डिझाईन सोबत तुम्हाला कलेक्शन मिळतंय. आणि मागणं तुम्हाला इथे नॉड पण दिलेला आहे. स्लीव्हची गोष्ट करू तर स्लीव्हजलाही छोटं छोटं वर्क तुम्ही इथे बघू शकता, किती छान प्रकारे एकदम बारकाईने वर्क केलेलं आहे. तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा एक अर्थ असा असतो की तुम्हाला पण थोडीफार फॅब्रिक डिटेल्सही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. प्लस तर मित्रांनो, असे जर फॅन्सी प्रोडक्ट जर तुम्हाला पाहिजे असेल, एकदम ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला जर पाहिजे असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि एकदा अजित झोनला नक्की व्हिजिट द्या. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, 2 पीसमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटतंय आणि कॅम्ब्रिक कॉटनवरती तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतोय. आणि डिझाईनची गोष्ट करतो, यात तुम्हाला 6 पीस भेटणार आहे आणि 6 पीसेसमध्ये तुम्हाला सुद्धा कलर डिझाईन वेगवेगळे. जर तुम्ही कदाचित दुसऱ्या ठिकाणी जाताय तर तुम्हाला एकच डिझाईन एकच कलरमध्ये तुम्हाला 6 ते 8 पीसेस देतात, पण मित्रांनो आपल्याकडे असं नाहीये, तुम्हाला साईज एकच भेटणार आहे पण पीसेस तुम्हाला सगळे वेगवेगळे डिझाईन कलेक्शन बघायला भेटतंय. पीसेस इथे बघू शकता, पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिक इम्पोर्टेड कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि टाईड फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन अवेलेबल इथे होऊन जाणार आहे मित्रांनो, आणि ते पण एक होलसेल रेटमध्ये. नाईटीची तुम्ही अनलिमिटेड व्हरायटी इथे बघू शकता, अनलिमिटेड कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो. जर ही सर्व व्हरायटी, हे सर्व कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर एकदा अजित झोनला नक्की व्हिजिट द्या आणि व्हिजिट देऊन पर्चेसिंग करा मित्रांनो. जर कुठे तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करताय किंवा बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय तर नक्की एकदा अजित झोनला व्हिजिट द्या आणि व्हिजिट देऊन पर्चेसिंग करा. तुम्हाला इथे सेट टू सेट बाय करावं लागणार आहे मित्रांनो. आणि तुमच्यासाठी स्पेशली बजेट असावा लागणार आहे तुमचावाला 15 ते 20 हजार रुपयापर्यंतचा बजेट तुमचा असला की तुम्ही त्यामध्ये आरामात तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. जसा सीझन येतोय, लग्नाचा सीझन आहे, विंटर सीझन आहे, त्यानंतर भरपूर काही सीझन्स असतात, त्यात तुम्ही जर बिझनेस स्वतःचा स्टार्ट केला तर तुम्ही चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकता मित्रांनो. तर नक्की विचार करा आणि व्हिडिओला जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. त्यांना काही विचार करत असाल किंवा त्यांना जर व्हिडिओची जर गरज असेल तर त्या व्हिडिओ मार्फत स्वतःचा विचार चेंज करू शकता आणि स्वतःचा बिझनेसही स्टार्ट करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद मित्रांनो, thank you.